आवरले बाई, कपडे बी मस्त वाळले माझे, ऊन कडक पडलं. मी काल तर पाऊस होता, कपडेच नाही वाळले माझे. कालचे बी टाकले, आज उन्हानं वास देईल त्याचा, नुसतं वलवट वास यायला लागला. यांचा पत्ता नाही, कामाला गेलं का कुठे गेले सांगून जात नाही तो.
काय चाललं? बसेल असतं मस्त.
हा, काम आवरले हो सगळे.
निवांत आहे का?
हा, तुम्ही कुठे चालले होता?
मी का पार्लर मध्ये यायचं नाही आज जर मेहंदी बिंदी लावायची मस्त, आम्हाला पिक्चर पाहायला जायचं संध्याकाळी.
बाई तुमची मज्जा बाई. नाही पिक्चर पाहायला
हम्म, नवीन पिक्चर नाही आला का पुष्पा टू?
काय ना बाई, मला माहीतच नाही.
नाही, मग तुम्ही जात नाही बाहेर?
मानोरन का नाही मला. तुमची मज्जा आहे बाई, तुमचं नवरा तुम्हाला पिक्चरला, पार्लर, इकडं तिकडं.
हा नेतो मानावर मला नाही नेलं ना मग मी भांडून जाते.
मान इकडं भांडणं करा काय करा, मानोरा येतच नाही.
मी तुमच्या हौसच नाही. हा नाही बाई, मानावर लय हौशी.
नाही, तुमचं नशीब लय चांगलं आहे बाई, तुम्हाला तर भाऊजी नवरा भेटला.
आम्ही काल तर पाणीपुरी खाल्लेलं होतं.
हो.
हा, रोज काही ना काही बाहेर जातो संध्याकाळचं मस्त.
हे. मी त्यांना म्हणते म्हणते नाही भाजी माझी काहीच हौस नाही.
काहीच हौस नाही मग. हा
कामून आला का खाते पिते झोपते.
हा झोपते नुसतं झोपा घेतो
हा, नुसतं झोपा घेते, काहीच नाही. मग तातड बिना लेकराची हो मी.
बाई पण हा, त्याच्यामुळे लेकरू बाळ नाही ना.
मग त्या झोपच नाही सुधरू देत.
तुम्ही त्याच्या अंगावर थंड पाणी टाकायचं ना, उठ म्हणा कर झोपत.
बाई मारते मला, चांगलं ठोकते.
हो नाही बाई, मानावर लय हौशी, माहिती लय हौस करतो, इतके हौस करतो ना पण मी वैतागून जाते.
मग बाई तुमचं नवरा लय चांगलं आहे हो.
कधी कधी तर म्हणते नको बाबा तू जाय तिकडच, एवढं वैताग आणतो.
हो, हे असं नवरा भेटा नशीब लागत हो खरंच.
काय करते त्याला वैताग येऊन जातो. तुमचं चांगलं आहे बाई, नवरा ताण देत नाही काय नाही.
का असं बाहेरची दुनिया माहीत झाली पाहिजे ना, कुठं काय आहे म्हणून.
हा तेवढं आहे, पण असं हिंडायला फिरायला नाही नेत का
कुठंच नेत नाही, माहेराला दोन दिवस पाठवते.
फक्त?
हो,
पण मग रोजचं असं ना व्यवस्थित,
रोजचं काही व्यवस्थित घरातच राहायचं, घरातच थांबायचं.
रोजचं बी काहीच नाही. नाही अवघडच आहे तुमच्या नवऱ्याला. मग तुमचं म्हणजे असं काही जमत नाही का दोघांचं?
ते एखाद्या टायमालाच फक्त.
हा का? कधी मध्ये.
हम्म, कधी मध्ये अमावस्या पौर्णिमा उगवते एखाद्या टायमाला.
आणि असं काऊन होतं?
असंच होतं.
मग तुम्ही त्याला विचारायचं ना मग काही बाहेर लफडं आहे काय?
मी विचारते, मी सांगतच नाही मला.
नाही मग बाहेर काही लफडं असेल नाही तर.
पण मग त्याला कोणाचे फोन येत नाही, काहीच येत नाही, कसं समजायचं आपण?
हा माहेराला बी तुमच्या सोबतच येतो आहे ना.
हा,
हा बाई, मग लफडं असेल मग काय आला असतं ना.
काय माहित बाई, मग त्याला असं असेल माझ्या बायकोला लोक पाहिजे म्हणून येत नसेल, काय माहित.
मग त्याला दवाखान्यात दाखवा ना मग याला काय होतं नेमकं.
ते का पागल आहे का त्याला दवाखान्यात न्यायला? दारू गिरू मस्त पिते पिते.
अहो पागल नाही, पण मग दवाखान्यात सगळा विलाज होतो ना.
त्याचं विलन पहिले दारूचा करावं लागते.
हा दारू सोडली का मग?
त्या दारू पायी असं व्हायला लागलं.
हा ना, पहिलं नव्हतं करत ना असं.
नाही, पहिल्यापासून पिते, माझं लग्न झालं तेव्हापासून तर पितेच बाई.
नाही बाई, पण मग अं, तुमचं लग्न नव्हतं होईल ना तर त्याचे लय लपडे होते.
हम्म. होते.
मग सहा सहा लपडे होते. या गल्लीत गेला तिकडं, त्या गल्लीत गेला का तिकडं.
नाही, मला तर नाही सांगितलं काही.
नाही ना, म्हणावं नका सांगू बरं, मी तुम्हाला सांगते म्हणून.
नाही नाही.
मला तर माहिती आहे का ते ती नाही का ती अं, मंदी मंदिरात तर दोन पोरं आहे त्या नवऱ्याची.
हा, माझ्या नवऱ्याची.
हा,
मग त्याला का माझ्या डोळ्यात झडप नाही झाली का?
मग मी तेच म्हणते ना.
आणि आता त्याने बिना लेकरच ठेवलं.
मग त्याने लग्नाच्या आधीच हाऊस करून घेतली इकडं तिकडं.
आपण मला मला लागल का नाही लेकरू? हा.
मग तू बोलायचं ना तसं.
बाय, मी त्याला बोलते, त्याला उठवते, ते उठतच नाही. अशी कोणती बायको आहे का स्वतः नवऱ्याजवळ जाते म्हणून?
हा का? आणि मग कसं आता? पण मग तिची लपडीच असन बाई, मला तर वाटतं बाई संगीत ते मंदिरला बी दोन पोरं झाले, ते संगीच्या मागं लागला होता. हम्म.
काही नाही बाई, मला काहीच माहित नाही. अहो, सांगितलं बी नाही मला.
मग त्याची पावरच संपली असन नाही तर. आता असंच वाटत.
त्याला मी गोळी विचारून पाहिली होती.
पावरच्या गोळ्या ना.
हा, ती विचारून पाहिली एक दिवस मी त्याला, त्या जेवणात टाकली होती.
मग
म्हणलं असं नाही उठत, असं तरी उठल म्हणलं.
तरी काय? हम्म हम्म.
पण काय ते झोपलाच झोपलाच
मग उठतच नाही झोपेतून.
उठतच नाही. एकदा झोपला बाई सकाळीच उठते.
अरे देवा, माझ्या नवऱ्याला तर त्यांना भेटायला नाही एकदा. त्यांना म्हणा मा.
अहो, काहाच भेटते ते, ते ऐकत नाही कोणी, भेटत नाही कोणाच कोणाला.
हा का? त्याला काय म्हणा, बकुळबाईच नवऱ्याला भेटा म्हणा एकदा. हे बाय, त्याला बरोबर औषध बिवषध देईन काहीतरी. यांना लय माहिती आहे.
चालेल, एक काम करा ना मग, भाऊजीलाच पाठवा संध्याकाळी आमच्या घरी. ते दुकानाच्या घरी जायचं राहिलं.
त्यांनाच पाठवू का?
हा हा हा, ते येतात पण सात साडेसातला येतात ते घरी.
संध्याकाळी? रात्री? हा, असं म्हणजे तो नवरा घरी जाईन तेव्हा पाठवू का? मला वाटलं का शिकवून म्हणून राहील.
नाही, माझ्या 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 संग काय काम आहे तुमच्या नवऱ्याला?
बरं. हा बाई, ते बी खरं आहे. चालेल, मी देते पाठवून मग.
हा.
मी चालले आता पार्लरमध्ये, येते जर शिकून.
हम्म.
कसं आहे, रात्री जर पिक्चरला जायचे ना, मग त्याच्यामुळे.
हा बाई, या पार्लर जाऊन नंतर.
हा चालेल, जाऊ का मग?
हा. काय बाई, बायाची किती हौस करतात नवरे, आणि माझं नवरा नुसतं काम काम करते. दारून काम आणि दारून काम. माझी काही हौस नाही मौस नाही. चल बाई, जेवणाची भांडे घासून घेवा. ते भांडे पडले तसेच, बसले होते दारात. आणि ते बकुळाचं बाई बाईचं ऐकून तर माझं डोकं तुटून गेलं. पण आज कोण सांगलं ना, माझं डोकं तुटत. माझं नवरा माझी काहीच हौस करत नाही. मला जेलस होते असं कोणाचं काय ऐकलं की नाही.
याला आहे का नाही घरी? तिथे म्हणे घराकडे जा म्हणे. वहिनी,
बाई, भाऊजी तुम्ही?
अरे बापरे.
हा, एवढं उन्हाचं कस काय?
मग मग आता मला कसं आहे, एखाद्याला शब्द दिला का असं वाटत कधी करून मोकळं होईल.
हा. हम्म. तुम्हाला कोणी शब्द दिला?
तिनं सांगितलं जा, तिची काय अडचण आहे पाहून या.
हो का?
हं, इथं बसून मग नाही लय पाय दुखत आहे खुर्चीवर.
मी या बसायला. पण तुम्ही आता कशाला आले दुपारच्या पारी?
तुमचं काम आहे ना, पहा आता.
माझं काम संध्याकाळी ना, दुपारी काय काम आहे माझं?
रात्री होतं त्याला काय होतं, रात्री काय आणि दिवसा काय, कधी करायचं त्याला काय होतं?
रात्री होतं, तुम्ही दुपारीच आले. अब ते काम माझ्या नवऱ्याला सांगायचं होतं ना, मी मी मला थोडी.
माझं का काही उठवायचंय का?
अरे असं झालं कधी
हा ते माझ्या नवऱ्या नवऱ्याचं उठवायचंय.
त्याच.
हम्म.
आता त्या तू कधी यायचा?
आता झोपेलच आहे काय मग झोप.
मला परत घरी जायचं, ते गाय पिळायच्या.
हा मग तुम्ही संध्याकाळचं या ना मग.
रात्री रात्री नाही जमत, कारण रात्री मला माझ्या बायकोची हाऊस करावं लागते.
हम्म हम्म. हा बाई I सा- सांगितलं मला.
मग लय काम राहते.
पिक्चरला जायचं म्हणे मला.
पिक्चरला तर जायचंच, मग तिची बी हाऊस राहील ना. मग मी जर तुमच्याकडे लटकेला असलो इकडं
नाही यार, रात्रभर थोडी काम आहे आपलं.
मग
दहा पंधरा मिनिटं फक्त.
मग तुम नवऱ्याला काय अडचण आहे का?
हे दहा पंधरा मिनिटाच काम आहे फक्त, त्यांना दाखवून द्या कसं कसं काय आहे तर. आता तुम्ही चाललं जा मग तुमच्या.
बरं मग त्या त्याची अं, वाट पाहायची, त्यांना दाखवून द्यायचं, मग त्याने काय त्याच्यापेक्षा मीच करतो ना. तुम्हाला जर काही अडचण नसली तर.
तुम्ही नाही हो, पण मग माहीत झालं त्या त्या माझ्या तुम तुमची बायको माझी लई मस्त मैत्रीण आहे.
तिनं मला सांग, तिला काय
पक्की पक्की मैत्रीण आहे माझी. पण त्यांना जर माहीत झालं का असं असं तर मग काय करतील?
कोण सांग? तुम्ही सांग सांगा
सांगायला काय माहीत होतं. नाही मी तर नाही सांगणार. पण एखादं एखादं टायमा कोणा माहीत झालं तर.
मग मी सांगेन का आता बायकोला? नाही बाई. ऐका, तुम्ही दरवाजा लावा, मी सांगतो तुम्हाला. मग नंतर तुम्ही नवऱ्याला सांगा ना कसं कसं केलं, तर मग तिथून पुढं तुम्ही करा.
म्हणजे तुम्ही पहिले मासंग करसाल मग मी नवऱ्याला सांगू. आपण माझा नवरा उठतच नाही झोपेतून. एकदा झोपल्यावर ऐकत बी नाही ते.
मी बरोबर करतो ना, तुम्ही तर ऐका.
पण तुम्ही सांगा मी कसं काय करू?
हो तुमची अडचण आहे, तुम्ही राजे जर असले तर मी तयार आहे भाऊ, कधी करा. मला काही भीती नाही, मी कोणाला घाबरत नाही.
अहो हो तुम्हाला नाही अडचण, पण मला अडचण आहे ना. मी मी करत नाही नवऱ्याशिवाय कोणा संग.
मग आता मग आता काय म्हणलं, हं, आपलं म्हणून सांगा, तुम्ही बिनधास्त सांगा, मी ऐक
ते भाऊजी मी सांगते पण पण मी लय अडचणीत आहो बरं का.
मी ऐक. तुम्ही जवळ आले पण दरवाजा उघडा आहे, पण दरवाजा लावून घ्या भाऊ.
हम्म. हा, मी लावते. तुम्ही आपली मग मी सांगते तुम्हाला.
तुमचं एक तर घर रस्त्यावर, तुम्ही असं आडून काऊन नाही बांधलं?
आता ही काय मी बांधले, माझ्या नवऱ्याचं बांधले ही घर.
एक तर त्याचं उठत नाही, त्याला कळत नाही तुला रोडवर बांधलं. हं, आता बिनधास्त बोला.
हे बाबा सांगते मी तुम्हाला, माझा नवरा माझी काहीच हौस करत नाही.
हं.
बाहेर नेत नाही, कुठे फिरायला नेत नाही, पाणीपुरी खायला नेत नाही, काहीच नाही.
नाही का बरं पैसे नाही का त्याच्यात?
अहो सगळे पैसा आहे, जेवण करते आणि झोपते, काहीच हौस नाही आणि काम काही करत नाही, फक्त झोपत, दुसरं काहीच नाही करत.
झोपत त्याच्यामुळेच पोरं सोरं नाही तुम्हाला ना.
हा तुमची बायको सांगत होती त्याची लपडे होते म्हणे.
मग तुम्ही एवढं वर्ष काल वाट पाहिजे तेव्हाच मला बोलायचं ना
तुम्हाला कशाला बोलू?
हाऊस करायला तुमची राहतो ना.
कोणाची? नाही हो.
आज किती का बायाची हाऊस केली मी तर.
हम्म. मला वाटलं माझा नवरा हे करेल, माझा नवरा हाऊस.
आता वाट पाहिजे, नवरा जर करीतच नाही तर मग तशी का लोक वाट पाहिजे?
हा ना, म्हणून तुम्हाला बोलवलं मी.
तुम्हाला हौशी संख्या नाही ना.
म्हणून तुम्हाला बोलवलं ना, मग नवरा सांगायला.
नवऱ्यानं केली काय आणि शेजारच्यानं केली काय, तुम्हाला हौशी संघच घ्या नाही ना.
हम्म.
मी हाऊस करतो ना तुमची.
पण माहित नाही झालं पाहिजे कोणाला.
अबे अशा गोष्टी सांगत राहायच्या वहिनी, काय बोलायचं तुम्ही. आता मी तर सांगणार नाही बायकोला कमी अं, दुसऱ्या बाईची हौस केली, तिची सोडून कसं काय सांगा.
हम्म. हम्म. हा हा
आणि तिची हौस चालूच आहे ना. पण काय झालं माहिती आहे का, मला एवढा इंटरेस्ट आहे, एवढी हौस आहे बायाची हौस करायला ना, आता बायको दमत धरीत नाही. का जर आला ती म्हणते सारखं सारखं आहे ना, लय कंटाळा त्या.
हो का? हा मला सांगत होते त्या.
मला असं तिची वागणं वाटत तिला कंटाळा आला, बोर झाली जरा, सात नाही देऊ राहिली एवढी, मला ती मजाच कमी झाली.
हम्म. मग आता?
आणि ती योग योग असं झालं, तिची कमी झाली आणि तुम्हाला गरज पडली हाऊस करायची.
हा.
लय भारी.
अहो मानावर हाऊसच करणार नाही तर कशाला बोललं असतं.
तिची कमी पडलं ना तुम्हाला लावतो जोर मी. हं? शंभर टक्के. तुम्ही जर म्हण तुम्ही जर म्हणले ना तुमची हौसच होईल नाही लग्न झाल्यापासून, मी रोज करायला तयार आहे ना.
पाहा तुम्हाला काय अडचण असेल? नाही हो भाऊजी, मला हाऊस म्हणजे मला ती गोष्ट माहीतच नाही.
पण नाही, मी आहे ना,
तुम्हाला काय अडचण असेल तर करू शकता तुम्ही.
मी लय अनुभव आहे या बाबतीत. तुम्हाला तुम्ही चांगले हाऊस कर, असे हाऊस करतो ना तुम्ही नावच घ्याल. तुम्ही म्हणता आला खरंच एवढं वर्ष होऊन आपण तसेच राहिले, त्याला यांना जर धरलं असतं ना इतके दिवसात आपली लय मजा झाली असती.
हम्म. हम्म. मग केव्हा करता?
जाऊ माणसानं तेव्हा रेडी आपण.
नाही आता नका, संध्याकाळी मस्त निवांत करून मग.
का बरं तुम्ही असं म्हणले, माझ्या मनात तर लय उकळ्या फुटल्या.
हम्म. कशाच्या हाऊस करायच्या?
हं?
हा घरी पण कोण नाही असं म्हणे ना.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं होतं संध्याकाळी करू बा. माझा नवरा झोपल्यावर ते झोपते.
रात्री रात्री नवऱ्याच्या कसं काय हाऊस करू मी?
आता झोपते ना.
नाही पण मग शेवटी घाबरत ना, उठलं तर मग हाऊस राहीन अधुरी. अरे बाप न करता असे धंदे.
हा बरोबर आहे.
एक काम करा, आता नवरा रात्री किती वाजता येतो?
सात वाजता.
मग नवरा नसताना जी माझी येईन ती असताना नाही का?
हम्म. हा ते बी बरोबर आहे.
तुम्ही फ्री, मी फ्री.
हम्म. मग तुझी बायको घरी आहे ना,
आता ती बायको तुमच्यापासून गेली, आता काय येईन ती?
तुम्हाला पाहायला येईल ना मग.
नाही नाही, एवढी हाऊस केली ना तिला बळजबरी वाचड तुम्हाला सांगू का,
म्हणजे बाई दुपारच्या पारी घरात काय करते का? हा.
नेमकी मला तिला धराचा, तिला कळून गेली काय आता दम मारायचं नाही, त्याने डायरेक्ट त्या गाढवाने लात मारली डायरेक्ट बेडच्या खाली.
हम्म. हम्म. हो लागलं बिगलं नाही तुम्हाला?
तेव्हापासून आहे ना असं राग आला, चला आपल्याला एखादी बाई पाहावं लागेल.
बापरे.
पण नशीब असलं भारी, तुम्ही लगे मेसेज झाला, चला करा हाऊस आमची.
हो पण तुम्हाला नाही काही प्रॉब्लेम?
मला नाही हो, तुम्ही तर आता काय सांगा, हाऊसच करायची म्हणलं लय भारी करून तुम्ही जसं म्हणतो तसं.
चाल रोज हा
इथं करायचं मागं चला मागं, पण साध्य असेल ना मस्त.
नाही मागे जाऊ ना इथं कसं. हा
ये रे तुम्हाला आता हाऊस होईलच नाही.
हा मस्त. पण पहा तुम्ही एक दिवस हाऊस करसाल आज आणि उद्यापासून मग येणार ना.
हम्म.
पण मग असं एक एक दोन दिवस नाही, मग रोज तुम्हाला रोज यावं लागेल माझ्या हाऊस करायला.
रोज
रोज दिवस तुम्हाला जसं टाइम भेटला तसं, कारण की माझी आता हाऊस केलीच नाही.
आला आपलं नशीब तर लयच भारी आहे मग. पण तुम्ही रोज दम बांध सांगा,
मला हौसच माहित नाही ना, मी दम मारीलच ना.
मला तर लय आवश्यक हो, मी नाही कदरत त्याला.
पण रोज आली पाहिजे. हम्म.
पण तुम्ही परत म्हणसा नाही नाही बायकोने परत नाटकं करता ना, आता लय कंटाळा आला भाऊजी.
नाही नाही.
मला द्यासन सवय लावून वसन मोकळे बरं.
हम्म. नाही नाही.
हं? मी एकदा धरलं सोडित नाही.
हो, मग मला बी असं पाहिजे ना.
पार लगे मन तृप्त होस तर आहे नाही कधी.
आणि तृप्त झाल्यावर
मग काय, तृप्त झाल्यावर बी नाही सोडित, मग तर आणखीन जाम धरीत तिला.
मग काय? म्हणलं का म्हणलं का म्हणतो तृप्त झाल्यावर सोडतो.
नाही नाही, दाराला आवडतं मला, त्याची काही विषय नाही.
हम्म.
पण तुम्ही ना मारलं पाहिजे. मला असं थोडं शंका वाटते का तुम्हाला त्याची सवय नाही आहे.
मग आता मला थोडस
नवऱ्यानं नवऱ्यानं तुमची काहीच हौस नाही केल्यामुळं थोडं जड जाईल तुम्हाला.
मला दहा पंधरा थोडं जडच जाईल ना. मी एकदा सवय झाली की मला काय होणार.
नाही, मला अनुभव आहे, मला नाही, मी बरोबर शिकितो.
हम्म.
हं?
मग तुम्ही शिकल्यावर मला समजेल ना.
समजा म्हणजे तुम्हाला एवढी हौस लागेल ना, तुम्ही माझ्यापेक्षा पुढं काम करसाल.
हो,
तुम्ही वाटच पाहसान भाऊजी कधी असन कधी हौस करता.
वाट नका पाहायला हो, तुम्हीच ये जा.
शंभर टक्के.
हम्म.
फक्त सांगायचं नवरा आता बाहेर गेला का मी आलो.
हम्म. हम्म, ठीक आहे.
चला भाऊ, आता काही दम निघा ना, गप्पा गप्पा टाइम दे ना आपला. चला, खिडकी लावून घेऊ का?
हा गेलो.
काढा वहिनी, मला दम निघा ना हो, काढा लवकर. अरे अरे बापरे, काढा ना कपडे.
हो काढते ना दम दम जरा.
अरे बापरे.
आह. लय भारी वाटते भाऊजी, मला नव्हतं माहित असं होते म्हणून.
हो ना, तुमच्या नवऱ्यानं हौसच नाही केली ना.
आह. हो.
आता कसं वाटत?
हम्म, भारी.
तुम्हाला म्हणलं होतं ना, आपण अशी हौस करतो ना, मनच भरून जाईन पहा तुमचं.
हम्म.
पण याच्या आधी तुम्हाला वाटलं होतं का असं?
नाही, लय भारी.
लय भारी वाटलं आहे ना. मला तर सवय हो, मला तर लय आनंद वाटू राहिला.
हम्म.
होणार बाप. हं.
आह, बापरे. हम्म, लय भारी वाटते भाऊजी, रोज येत जा तुम्ही.
आ,
आह, हम्म. झालं ना, बस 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 आलं भाऊजी.
आ, अरे बापरे, आ, ऐ ग, अरे बाप, थांबा ना थांबा ना वहिनी, ऐका ना. हां, अजून अजून थोडं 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 ना, ऐका ना ऐका ना थोडं थोडं नाही ना, परत चान्स भेटत नाही लवकर उद्या लोक.
आता सैन्य होते बस. नाही, बस झालं ना भाऊजी.
आता बायको झाला, तुमचाच नंबर आहे, तुम्ही तर म्हणे रोज येणार, असं दम धरीत नाही. हां हां, अजून एकदा.
आह, आह, बापरे.
हां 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 हां.
हम्म. आई ग, बस.
हं. ऐका ना, थोडं थोडं अजून थोडं. हां हां
आह,
हं.
ओफ ओफ. बापरे, लय मज्जा आली, लय भारी वाटलं.
हं.
रोज येत जा आता.
हं.
अरे बापरे, माझ्या रे बाबा. वहिनी काय झालं, या ना.
आ. बापरे, लय भारी वाटलं, मस्त हाऊस झाली. मला माहितच नाही असं होतं म्हणून.
अरे काही म्हणा पण ना,
भारी झालं ना, मस्त वाटले ना.
लय मजा आली.
आता तुम्ही रोज येत जा.
वाटलं ना आता. हा.
हम्म.
आता किती वाजता येऊ परत?
नाही आता नाही, उद्या या, याच टायमाला या उद्या.
मला असं वाटतं अजून एकदा करायचं.
नाही नाही, बस झालं.
लयच भारी सर्व्हिस दिली होती तुम्ही.
नाही, बस झालं ना भाऊजी, उद्या या.
खरंच. येऊ का?
हम्म.
चल.
हां, बाय.
नक्की येईन बरं का मी.
हां. लय भारी झालं बाई, मला तर लय भारी वाटलं. माझ्या नवरा तर असं करतच नाही, त्याला असं कराय काय होते काय मी. भाऊजींना आता हौसच केली माझी. चल मी जेवण करते, मला तर भूकच लागली डायरेक्ट.